Star twenty four fast न्यूजच्या मी उद्योजिका या सत्रामध्ये आज आपण भेटणार आहोत राधिका फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा चेतना सेवक यांना. त्यांनी या संस्थेची स्थापना करत आजपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक काम केलंय. सामाजिक, शैक्षणिक आणि महिलांसाठी, महिला सक्षमीकरण, अनाथ मुलांसाठी, वृद्धांसाठी अशी असंख्य कामं त्यांनी आपल्या फाउंडेशनच्या वतीने केली. नाशिकमध्ये त्यांची संस्था ही खूप चांगल्या पद्धतीने काम करते. अशा सर्व गोष्टी आज आपण मुलाखतीच्या माध्यमातून त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग भेटूया राधिका फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष चेतना सेवक यांना.
नमस्कार, मी सूरज चव्हाण. आपण बघत आहात Star twenty four fast news Nashik. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना आणि नागरिकांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि याच नवीन वर्षाचं औचित्य साधून आमच्या वृत्तवाहिनीने खास महिलांसाठी एका कार्यक्रमाचं देखील आयोजन केलं आहे की ज्या महिला आपल्या क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व गाजवत आहेत, नाव लौकिक मिळवत आहेत, अशा महिलांच्या मुलाखती घेऊन आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत. आज देखील आपण अशा एका ठिकाणी आलेलो आहोत की ज्या मॅमचं कर्तृत्व जर बघायला गेलं तर नाशिक आणि नाशिकच्या बाहेर देखील आहे. त्यांचं नाव आहे चेतनाताई सेवक मॅम. श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेच्या त्या संस्थापिका अध्यक्ष आहेत. खूप साऱ्या गोष्टी आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मॅडम, या कार्यक्रमामध्ये आपलं खूप स्वागत.
Thank you. धन्यवाद.
मॅम, खरं तर आज आपलं जे सामाजिक काम आहे या माध्यमातून आपली खूप चांगल्या पद्धतीने ओळख आहे.
हां.
नवे नवे खरं तर प्रेक्षकांना मला सांगायला आवडेल की आता मी ज्या ठिकाणी बसलो आहोत ते त्यांचं कार्यालय आहे आणि नक्कीच आपण नंतर बघू देखील शकाल की असंख्य पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. मग सुरुवात करताना मी अशी करतो की श्री राधिका फाउंडेशन हे नाव कसं सुचलं आणि काय यामागे संकल्पना होती आपली?
अ, माझं म्हणजे म्हणतात ना, की मुलीचं जन्मनाव हे वेगळं असतं आणि नंतर एक नाव असतं.
हां,
तर माझं जन्मनाव हे राधिका आहे.
बरं.
पण जन्मनाव हे फक्त ते जन्मापुरतंच होतं, पण त्याला कुठेच चालना नव्हती.
हं, हं,
तर मग फाउंडेशनला काहीतरी नाव द्यावं. मग मी माझंच नाव का नको पुढे न्यायला? कारण की मी चेतना ठेवलं तर हे सगळ्यांना माहिती असेल.
हं, हं,
कारण की माझ्या दोन्ही नावात आहे. चेतना म्हटलं तर ते एकदम स्फूर्ती आहे, की ती प्रत्येकाला स्फूर्ती आणि जागृती देते. आणि राधिका म्हणजे हे प्रेमाचं प्रतीक आहे. आपण तर श्रीकृष्ण आणि राधा यांची जोडी बघितलीच आहे राधेकृष्णाची. तर राधा हे प्रेमाचं प्रतीक आहे. तर समाजकार्य करताना सुद्धा प्रेम द्यावंच लागतं. कारण की जेव्हा आपल्यामध्ये प्रेमाची भावना हो असेल तेव्हाच आपण समाजकार्य करू शकू आणि दुसऱ्यांशी आपले ऋणानुबंध तितक्याच जवळीकने साधता येतात.
हं.
त्यामुळे मी राधिका हे नाव सुचवलं होतं.
वा वा मॅम, खरं तर आपण सामाजिक कार्यामध्ये उतरलात, परंतु एक प्रवास असतो आणि कुणीही डायरेक्टली याच्यामध्ये येत नाही.
हं. हो.
मग मला सामाजिक क्षेत्रात काम करायची, संस्था स्थापन करायची, पण त्याच्या आधीच्या प्रवासाबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
बरोबर. अ, माझा आधीचा प्रवास सामाजिक क्षेत्रात येण्यासाठी म्हणजे माझ्या आई-वडील हे राजकारणी आहेत.
हां.
तर तो मला एक तर घरातनं खूप मोठा बेनिफिट होता, कारण की राजकारण आणि समाजकारण हे एकमेकांशी पूरक आहेत.
हो.
कारण की जेव्हा लोक राजकारणात जातात तर ते थोडंसं कुठेतरी समाजकारणसुद्धा करतात.
हो.
तर ते समाजकार्य मी घरातनं बघितलं आहे.
हो.
म्हणजे मी आईला बघितलं होतं, वडिलांना पण. त्यामुळे ते बघता बघता मग मी नंतर मग जेव्हा माझ्यावर काही अनुभव आले तर त्या अनुभवातनं मी म्हटलं की जे अनुभव मी घेतले आहेत ते लोकांनी घ्यायला नको.
हां. हं.
तर मला म्हणजे काही वेळेस शैक्षणिक अडचणी आल्या, काही महिला सक्षमी, म्हणजे मी इतकी सक्षम नव्हती, तर मग महिलांना कसं सक्षम करावं, कारण की मी डेअरिंग होती माझ्यामध्ये, मग मी लवकर झालं, मग बाकीच्या महिलांनी पण लवकरात लवकर करावं, शिक्षणापासून त्यांच्या मुलांनी वंचित न राहावं.
हं.
त्यामुळे मी माझं नव्वद टक्के कार्य हे महिला सक्षमीकरण आणि शैक्षणिक यावर भर देत असते.
वा वा, छान. ही स जी आपण संघटना संस्था स्थापन केली, साधारण कधी स्थापन झाली?
आजपासून दोन हजार चौदामध्ये ही स्थापन झालेली होती.
वा.
तर तेव्हापासून आजपर्यंत मी कधी मागे फिरून बघितलं नाही. आणि आता नवीन वर्षातसुद्धा मी देवाकडे हीच प्रार्थना करेल, कृष्णाकडे, की जशी तुझी मला आजतापर्यंत साथ लाभली आहे यापुढेही तशीच साथ लाभो आणि मला कधी मागे वळण्यास लावू नको.
वा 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 वा, नक्कीच नक्कीच. मॅम, खरं तर सगळ्यांना सर्व परिचित आहेतच आपलं काम, तरीसुद्धा आपण मला विशेष सांगायला आवडेल की कोरोना काळामध्ये आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून खूप कामं झाली, तर ते ऐकायला आवडेल.
हो. करोना काळामध्ये म्हणजे तो काळ आज पण आपण जर आठवला तर अंगाला शहारे येतात आणि आपण परत त्यावर वाटचाल करत आहोत की कारण आता आपण सध्या आठ दिवसापासून ज्या न्यूज बघत आहोत, कुठे दोन रुग्ण, कुठे तीन रुग्ण, कुठे काय, सिन्नर, त्र्यंबकेश्वर आजूबाजूचा आपला नाशिकचा परिसर आहे. जर नाशिकच्या आजूबाजूला परिसरात आहे तर नाशिकमध्येही असतील आणि आपल्याला माहिती नसेल असंही होऊ शकत आहे. तर तो काळ जो असा होता की तो मी तर माझ्या घरच्या माणसांना त्यात गमावलेलं आहे. असं माझ्यासारख्या अनेक कुटुंब आहेत की त्यांनी घरच्यांना गमावलेलं आहे. तर त्यावेळेस मी असा विचार केला की घरच्यांना तर गेलेच आहेत, तर मग आपण दुसऱ्यांच्या घरच्यांना कसं वाचवायचं.
हं.
त्यामुळे मग जितकं शक्य होईल मग तुम्ही बाहेर पडू नका, तुम्हाला जेवणाची व्यवस्था आम्ही करून देतो.
हं.
ह्याच आपण ह्या कार्यालयाच्याच वरती खूप मोठी टेरेस आहे, जवळजवळ तेराशे स्क्वेअर फूटची टेरेस आहे. तिथे आम्ही पूर्ण बिल्डिंगच्या महिलांना सोबत घेऊन, माझ्या फाउंडेशनच्या महिलांना सोबत घेऊन, आजूबाजूच्या परिसरातल्या महिलांना सोबत घेऊन आम्ही जवळजवळ दोन ते अडीच हजार पोळ्या बनवत होतो. त्यानंतर भाजी इथले एक दोन मेंबर होते ते भाजी बनवायचे, मसाले भात बनवायचे. आम्ही दोन्ही वेळ जवळजवळ दोन ते अडीच हजार लोकांना आम्ही जेवण पुरवत होतो. कोरोना काळ थोडा थोडा संपत होता, लोक त्यांच्या त्यांच्या गावी परतीच्या मार्गावर लागत होते. मग ते परतीला जातात तर ते गाड्या बंद आहे, ट्रेन बंद, जाणार कसे? मग काही आमच्या आजूबाजूतल्या परिसरांच्या सायकल्स होत्या, आम्ही त्या सायकल्स त्यांना पुरवल्या होत्या.
त्यानंतर आपण म्हणतो की हरभऱ्यामध्ये एनर्जी असते, लिंबू पाणीमध्ये एनर्जी असते, बीटच्या ज्यूसमध्ये पण तितकीच एनर्जी असते.
हं. हो.
मग आम्ही कुणाला लिंबू पाणी, कुणाला बीटचं ज्यूस, कुणाला भिजवलेले हरभरे ते फ्राय केलेले, असे आम्ही पाऊच बनवलेले होते. आणि आम्ही जो आपला उड्डाणपूल आहे, तर जिथून सुरुवात होतो तिथे एक जण, मध्यंतरी एक जण आणि पुढे एक जण, असे आम्ही तीन चार टप्पे केलेले होते.
हं.
प्रत्येक ठिकाणी आम्ही त्यांना ते डिस्ट्रीब्यूट करत होतो.
वाह! वाह! अ, खरं तर वेगवेगळ्या क्षेत्रात आपण काम करतात या संस्थेच्या माध्यमातून, परंतु विशेष करून आपण जसं अ, वाच वृद्धाश्रम झालं किंवा अनाथ आश्रम झालं, या ठिकाणी आपलं बरंच काम झालेलं आहे.
हं. हो.
ते कशाबद्दल केलं?
अ, आजपर्यंत माझ्याकडे दहा ते बारा वृद्धाश्रम आहे. पाच सात अ, अनाथ मुलांचे आश्रमसुद्धा आहेत. तर मला वृद्धाश्रमाबद्दल म्हणजे जेव्हा तिथे जाते ना, तर मनात खूप अशी खंत वाटते की हे वृद्धाश्रम चालू का झाले आहेत, हे नको व्हायला.
हं.
कारण की जेव्हा आज मी आहे, मलाही मुलं आहेत, माझ्या मुलाला पण मुलं आहेत. जर माझ्या मुलाने, एक उदाहरण देते मी, माझ्यावरचंच उदाहरण देते, जर माझ्या मुलाने मला वृद्धाश्रमात टाकलं, त्याचा मुलगा हे बघतो आहे की माझ्या वडिलांनी माझ्या आजीला वृद्धाश्रमात दिलेलं आहे, मग इन केस तो मोठा झाल्यानंतर त्याला किंवा त्याच्या आईला जर आश्रमात टाकल्यानंतर त्यांच्यावर पण तीच परिस्थिती ओढवणार आहे.
हं. हं.
म्हणजे ही परंपरा जर सुरू झाली तर ती कुठेतरी खंड पडावा.
बरोबर.
मी सर्वांना एक आव्हान करते की आपण आपल्या आईवडिलांना जे आश्रमात पाठवतात आहे, तर कृपया करून त्यांना मी हात जोडून सांगते की आश्रमात पाठवू नका, आईवडिलांना दूर करू नका. आपल्यालाही मुलं आहेत तर तेही आपल्याला कुठेतरी दूर करतील. त्याऐवजी आपण घरात एक केअरटेकर ठेवा, म्हणजे आई वडील आपल्या आपल्याच घरात राहतील आणि काही त्यांना कमी जास्त झालं तर ते आपल्याच घरात होतील. हे सगळ्यांना मी आव्हान करते.
त्याचबरोबर अ, मुलांसाठी खरं तर एक अनाथ आश्रमातही आपण कामकाज बऱ्याच अ, बद्दल बघितलं, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. आपण अनाथ आश्रम बघतो तर काही ठिकाणी असे मुलं आहेत की त्यांनी आता काहींनी काही ज्या मुली असतात की त्यांना काही वेगळ्या पद्धतीने मूल जन्माला आलं असेल आणि त्यांनी आश्रमात सोडून दिलेले असतात. काही अशा असतात की त्यांच्याकडे पैसा नसतो म्हणून त्यांनी त्या आश्रमामध्ये मुलांना सोडलेलं असतं.
हं.
असेही मुलं मी बघितलेली आहेत. तर त्यावेळेस अशी खंत निर्माण होते की खरंच मग त्या आईवडिलांनी स्वतःचं पोट भागायचं की त्या मुलांच्या शिक्षणासाठी.
हं.
मग त्यासाठी मी अशी संस्था माझी स्वतःची मुलांसाठी करते आणि मी बाकीच्या संस्थांना पण आव्हान करेल की तुम्ही इकडे तिकडे व्यर्थ पैसा खर्च करतात तर तो न करता मुलांच्या शिक्षणासाठी करा. कारण की एक जर मुलगा किंवा एक मुलगी जर शिकली तर देशाचं भविष्य नक्कीच पुढे नेऊ शकेल.
नक्कीच.
<clears throat> खरं तर खूप मोठं कार्य आहे, कारण या लोकांकडे बघणार तरी कोण?
हां.
म्हणजे जसं आपण तो वृद्धाश्रमाचा मुद्दा उपस्थित केला की खरं तर आपण आज ते पाऊल उचलले म्हणून या लोकांसाठी काहीतरी करतायत, परंतु स्वतंत्र कुठेतरी मुलांचा देखील एक विचार असणं आवश्यक आहे की बाबा आपण काय करायला हवं.
हं.
जशी तुम्ही संकल्पना सुचवली की बाबा केअरटेकर आपण आपल्या घरामध्ये ठेवून सुद्धा ते करू शकतो, तरी सुद्धा हे आश्रमाची ज्या काही गोष्टी त्या टळू शकतील आणि त्या लोकांचं जीवन चांगल्या पद्धतीने जाऊ शकेल.
करू शकतो. हो.
लहान मुलांच्या बाबतीत देखील तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम करताय, ते अनाथ आश्रम असेल, अ, मी तर म्हणेल काहीतरी आपण एक शाळा देखील अ, दत्तक अ, घेऊन त्याचं काम चालू आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हं. हो. हो. अ, मी नाशिकमधलीच एक शाळा आहे, अ, श्रीराम विद्यालय म्हणून, अडगाव नाक्यावर आहे आपल्या. तर अ, तिथे जवळजवळ चारशे साडेचारशे मुलं आहेत. पहिली ते दहावीपर्यंत तिथे वर्ग आहे.
हं.
अ, आत्ताच दिवाळीच्या सुट्टींमध्ये पूर्ण वर्गांची कामं आम्ही कलरिंगची कामं केली आहेत.
हं.
आत्ताच अ, रिसेंटलीमध्ये आता काम चालू आहे की जिथे आता आम्हाला एक टाकी भेटली आहे, पण मग पाईपलाईनचं पूर्ण काम करावं लागेल, कारण की लोकांनी फक्त टाकी दिली, मग त्यात पाण्याची सोय कशी करायची.
हं, हं. हं, हं.
मग आम्ही आता परत आमच्याच फाउंडेशनकडनं आम्ही पाईपलाईनचं काम करत आहोत की जेणेकरून मग वॉशरूमला एकदम स्वच्छता राहावी, कारण की वॉशरूम जर स्वच्छ राहिलं तर तिथूनच मग दुर्गंधी निर्माण होते.
हं, हं, हं. वाह! हो. हं.
त्यामुळे मग आम्ही ते पाऊल उचलून आणि त्या मुलांना हे करत आहोत. आम्हाला ती शाळा दत्तक घेण्यामागचं माझं एक छोटंसं कारण होतं की तिथे सगळे स्लम एरियातली मुलं आहेत, मग त्यांनी पुढे शिकून काहीतरी बनावं.
हो. हो.
आज त्या शाळेतली मुलं खूप मोठ्या उच्च पदावर गेले आहेत.
हं. हं.
असं कुठे लिहिलेलं नाही की मराठ म्हणजे गव्हर्नमेंट शाळेतली मुलं पुढे जाऊ शकत नाही आणि इंग्लिश मीडियममधलीच पुढे जातात.
हं, हं. हो.
हे मला ना लोकांना दाखवून द्यायचं आहे, म्हणून मी त्या शाळेवर खूप जोर देत आहे आणि मी नक्कीच त्या प्रयत्नात सफल होणार की नाही होणार हे आता देवाला परमेश्वराला माहिती, पण माझी इच्छा आहे की त्या शाळेतला एकूण एक विद्यार्थी पुढे कुठेतरी क्वालिफाईड ऑफिसर व्हावा, हीच माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न नक्कीच करणार आहे.
हं. हं. वाह! वाह! खूपच छानच संकल्प आणि खरं तर ते पुढाकार घेऊन तुम्ही ते करतायत म्हटल्यानंतर कुठेतरी त्या मुलांना देखील एक संधी मिळणार आहे तुमच्या माध्यमातून, हे मात्र नक्कीच.
हां.
अ, हे सगळं काम करत असताना आपण महिलांकडे देखील त्याच भूमिकेतनं बघितलेलं आहे की त्यांना रोजगार कसा मिळेल किंवा त्यांचं खरं तर महिला सक्षमीकरण हा तुमचा विशेष मुद्दा आहे, तर ते कशा पद्धतीने काम करतात आपण?
हो. अ, महिला सक्षमीकरणाबाबत तर मी आता आमचं म्हणजे महिलांना काही काही महिलांना काही कारणास्तव घराबाहेर पडता येत नाही, म्हणजे काहींची मुलं लहान असतील किंवा काहींच्या घरात सासू वगैरे असेल किंवा इन केस सासू वगैरे कोणी नसली तर ती कुठे मनाशी घाबरून सुद्धा बाहेर पडत नसेल, अशा काही अनेक गोष्टी निर्माण असतात.
हं. हं, हं.
तर मग त्या महिलांनी काय करावं, घरात नुसतं बसून राहावं का नाही? मग त्यासाठी मी आत्ता नवीन वर्षात म्हणजे मागच्या वर्षात तर मी त्यांना घरी कपडे वगैरे शिवण्यासाठी देत होती, पण नवीन वर्षाची माझी संकल्पना तुमच्यासमोर मांडत आहे की माझ्याच पंचवटी एरियापासून मी सुरुवात करणार आहे.
हां.
की माझ्या पंचवटी एरियामध्ये एक शेजारीच नागचौक हा भाग आहे जो स्लम एरियामध्ये मोडला जातो.
हां. हं.
तर तिथे एक बंजार माता देवीचं मंदिर आहे.
हं.
तर तिथे दर शनिवारी रविवारी मी त्या महिलांना विनामूल्य कम्प्युटर शिकवणार आहे आणि इंग्लिश पण शिकवणार आहे.
वाह!
कारण की आत्ता आपण म्हणतो की काही नाही, मराठीच बोललं पाहिजे, पण त्या महिला कुठेतरी बाहेर गेल्या आणि समोरचा व्यक्ती त्यांच्याशी इंग्लिशमध्ये जर बोलला तर त्यांना कुठेतरी खाली असं की मी काही खूपच शिकलेली नाही असं त्यांच्या मनात वाटतं.
हं, हं. वाटत असतं.
तर त्याच्यामुळे त्यांना नाही काही तर बेसिक नॉलेज तरी हवं, कम्प्युटरचंही बेसिक नॉलेज हवं आणि इंग्लिशचं पण बेसिक नॉलेज हवं, की जेणेकरून नाही बाहेर तर घरातला मुलगा तरी आपल्याशी काय बोलतो आहे हे तरी निदान त्यांना समजायला पाहिजे.
बरोबर. हं. बेसिक नॉलेज आहे. हं. समजायला पाहिजे.
तर मी दर शनिवारी रविवारी तिथल्या महिलांसाठी मी हा क्लास चालू करत आहे.
वाह!
नवीन वर्षाची पहिली संकल्पना माझी महिलांपासूनच सुरुवात होत आहे.
वाह! वाह! खरं तर खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला या कामासाठी आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण सगळ्यांचा विचार करून मला माझ्या संस्थेच्या माध्यमातून काय योगदान देता येईल ते आपण देत असतात.
धन्यवाद.
त्याच्याबद्दल खरं तर खूप कौतुक तुमचं. अ, आता खरं तर हा सगळा प्रवास सुरू असताना अ, तुम्हाला सपोर्ट प्रचंड आहे.
हं.
कारण अ, एकटी महिला आणि या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून सगळ्या अ, च्या सहकार्याने हे सगळं करणं म्हणजे कठीण काम असतं.
हो, बरोबर आहे.
घरातून कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
मग घरातून म्हणजे खूप चांगला प्रतिसाद. सगळ्या प्रथम तर मी माझ्या सुनेला खूप मार्क देते, की मी बाहेर कुठेही गेली असेल, आली असेल, तर माझ्या ज्या जेवणाची वेळ आहे, औषधांच्या वेळा आहेत किंवा मी ऑफिस करून ही सगळ्या गोष्टी सांभाळते, तर माझ्या नाश्त्यापासून तर रात्री झोपण्याच्या दुधापर्यंतच्या गोष्टी त्या मला अगदी वेळेवर देते.
हो.
आणि मी चुकली असेल तर ती मला म्हणते, मम्मी जी आप पहले खाना खा लीजिए, पहले दूध पीजिए, दवाई लीजिए और फिर बाद में आगे का काम कीजिए. तसंच माझा छोटासा नातूसुद्धा आहे पाच वर्षाचा, तो सुद्धा म्हणतो, दादी काम बहुत कर लेते हो, थोडा मेरे साथ तो टाइम दिया करो. म्हणजे मला थोडासा वेळ त्याला सुद्धा द्यावा लागतो. तर मग तो सुद्धा माझी तितकीच काळजी घेतो. आणि माझा मुलगा म्हणजे म्हणजे परिस्थितीने आम्हाला इतकं शिकवलेलं आहे माझ्या मुलाला आणि मुलीला, की ते म्हणतात, मम्मी तू समाजासाठी करते आहे, पण थोडंसं आमच्यासाठी करता करता समाजाकडे वळली आहे, पण इतकीही वळू नको की तू परिवाराला दुरावशील.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे आपण एकत्रितपणे जेवढं आहोत तर आपण सगळं मिळून करूया. तर मला घरातनं पण तितकीच साथ ते देतात.
वाह! वाह!
आणि मला माझं फाउंडेशन हा सुद्धा माझा एक खूप मोठा परिवार आहे.
खूप मोठा परिवार असतो. हं.
तर एक फाउंडेशनमधले जितकेही पदाधिकारी आहेत ते सर्वच पदाधिकारी मला साथ देतात.
हं. वाह!
त्यातले त्यात राणी कासार ही जी माझ्याकडे उप म्हणजे अगोदर ती सदस्य पदावर होती, खजिनदार पदावर होती, मग आता ती उपाध्यक्ष ह्या पदावर आलेली आहे.
हो.
ती म्हणजे माझा एक उजवा हातच आहे की जे कार्य मी कुठे गावाला गेली असणार किंवा उर्वरित कार्य असणार, तिथून तिला फोन करून सांगितलं की आज माझं जमत नाही, हे काम तुला तिथे जाऊन पूर्ण करायचं आहे, तर ती जातीने स्वतः जाते आणि पूर्णत्वाला नेते.
हं. वाह!
अशी मला सगळीकडनं साथ आहे, म्हणून मी आज ह्या पातळीपर्यंत पोहोचली आहे.
नक्कीच, नक्कीच.
नक्कीच. <clears throat> खरं तर या सगळ्या गोष्टींची दखल घेत अ, मला तर वाटतं आपल्याला इतक्या साऱ्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे.
हं. हां.
नंतर आपण प्रेक्षकांना तर दाखवणारच आहोत.
हां.
परंतु अ, ही आपली कार्याची पावती असते आणि अ, भरपूर पुरस्कार असतात, पण अ, सर्वात मोठा पुरस्कार कोणता आपल्याला, की जेणेकरून हे सगळं आपल्याला आपल्या कार्याची दखल घेतली असं आपल्याला वाटतं?
हो. मला तर अ, म्हणजे पुरस्कार तसे सगळेच वाखाणण्याजोगे आहेत आणि जेव्हा आपण कुणी आपल्याला पुरस्कार देतं, तर ते आपण त्यांच्या पुरस्कार घेतला आहे, म्हणजे आपल्याला कुठेतरी अजून चांगलं कार्य करायचं आहे.
हं. हं.
म्हणजे ते आपल्यावर एक बर्डन, म्हणजे आपल्यावर एक अजून जबाबदारी पडते आहे.
हं.
असं मला वाटतं, की एक पुरस्कार मिळाला म्हणजे मला कुठेतरी अजून जबाबदारी पडली आहे माझ्या अंगावर.
हं. हो.
तर ती जबाबदारी मी कशी पार पाडणार? ती पार पाडत नाही तर परत एक पुरस्कार येतो.
हो.
म्हणजे मला मग असं वाटतं, की नाही, मला पुरस्कार मिळत आहे आणि मी जबाबदारी पार पाडत आहे का काय, असं मला वाटतं. तर सगळ्यात सगळेच पुरस्कार तसे वाखाणण्याजोगेच आहेत. कोणताही पुरस्कार कमी नाही आहे. पण मला सी नाईन न्यूजने ज्यावेळेस गोदा पुरस्कार दिला, तर मला खूप छान वाटलं, कारण की नाशिकचा तो सन्मानित पुरस्कार असतो आणि मी नाशिककर आहे, त्याच्यामुळे मला त्या पुरस्काराचा खूप मोठा अभिमान आहे.
हं. वाह! वाह! छान. आणि आम्ही असं ऐकलं की <clears throat> चौदा तारखेला काहीतरी अजून एक पुरस्कार आपल्याला जाहीर झालेला आहे.
आणि हां, चौदा तारखेला एक अ, पुरस्कार आहे, जो डॉक्टरेट, प्रत्येक याच्यात काहीतरी पी एच डी असतेच.
हां. हो, हो.
तशी आमच्या सोशल वर्कमध्ये पण एक असते आणि प्रत्येक याच्यात डॉक्टरेट असतात. तर मग त्यामध्ये ते पी एच डी झाल्यानंतर डॉक्टरेट मिळत असते. तशी मग आत्ता जेव्हा चौदा तारखेला एक पुरस्कार आहे, तर त्यामध्ये पण ती डॉक्टरेटची पदवी मिळत आहे. अं, मी माझ्या मित्रपरिवारांना नक्कीच सांगते की मी वेळ आणि अ, कुठलं ठिकाण आहे हे सगळं मी तुम्हाला सांगेलच.
ठीक आहे.
तर नक्की तुम्ही मला त्या पुरस्काराचे साक्षीदार व्हा आणि मला आशीर्वाद द्या, प्रेम द्या, की जेणेकरून असेच सत्कार्य माझ्या हातून नक्कीच घडत जाईल.
वाह! वाह! खरं तर फार मोठं ॲक्चुअली अ, डॉक्टरेट म्हणजे फार मोठी पदवी आहे आपल्याला आणि नक्कीच एक जबाबदारी देखील अ, आपली ती वाढत असते आणि तो पुरस्कार मिळणं म्हणजे अ, मी परत एकदा सांगेल कार्याची पावती.
तितकीच जबाबदारीची आहे.
हा उल्लेख का करतो मी? कारण ते कार्य आपल्याला ते मनापासून निस्वार्थ भूमिकेतून करावं लागतं आणि ते लोकं दखल घेत असतात.
हो, बरोबर.
कुठलाही पुरस्कार आपल्याला मागून मिळत नाही, तर हा आपल्याला कार्याची दखल घेतल्यानंतर मिळत असतो आणि ते तुमच्या बाबतीत सातत्याने घडतंय, त्याच्याबद्दल ते मनस्वी आभार. अ, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, मकर संक्रांत आहे आणि अ, खरं तर आपलं आपलं भाग्य असं की आपण भारतात जन्माला आलो आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये की हे सगळे सोहळे आपण साजरे करत असतो.
साजरे करत असतो.
पण त्याची एक व्याख्या देखील असते. आपण फक्त साजरे करतो एका दिवसापुरतं, परंतु त्याच्यामागे बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या देखील माहिती असणं गरजेचं आहे किंवा प्रत्येकाचे वेगवेगळे मतं असतात.
हो. मत असतात.
आता मकर संक्रांत आहे, हळदी कुंकू आहे, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम तर सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं आणि पूर्ण राधिका फाउंडेशनच्या परिवाराकडनं सुद्धा. अ, दुसरा मुद्दा आला आपला की ती मकर संक्रांत. मकर संक्रांत हा वर्षाचा पहिला सण आहे, पहिला महिन्याचा पहिला सण.
तर मकर संक्रांत म्हणजे सूर्य हा मकर राशीत जेव्हा प्रवेश करतो तेव्हा संक्रांत असते. त्या दिवशी आपण हळदी कुंकू म्हणजे त्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण बहुतेक ठिकाणी बसतात की पतंग उत्सव खूप छान पद्धतीने असतो.
हो.
पहिले तर फक्त हा गुजरातमध्ये ऐकण्यासारखा होता, पण आता आपल्या ना नाशिकमध्ये पण आपण वेगवेगळ्या ठिकाणी बघतो की काईट फेस्टिवल खूप ठिकाणी होत आहेत.
हं, हं.
तर पतंग उत्सव पण असतो. तर पतंग का असते? कारण की त्यावेळेस जो वाऱ्याचा स्रोत असतो तो सूर्याच्या दिशेने होत असतो, तर त्यामुळे ते पतंग उडवण्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे.
हं, हं. हं. येस.
आणि आपण ऐकलेलंच आहेत की आपण मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाला म्हणत असतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हं.
तीळ आणि गुळ, कारण की आपण बघतोय की सध्याचं वातावरण हे थंडीचं असतं.
हं.
जानेवारी महिना म्हटल्यानंतर तीळ आणि गूळ यांचं मिश्रण झाल्यानंतर सुद्धा ते थंडीसाठी पण खूप उपयुक्त आहे.
हो. हो.
आणि आपल्यामध्ये जे काही ते तिळगुळ दिल्यानंतर आपण म्हण आपल्यामध्ये जो राग, द्वेष, मत्सर जो काही आहे तो सगळा निघावा आणि आपल्यामध्ये गोडवा राहावा. तर तो गोडवा फक्त संक्रांतीपुरता मर्यादित नसावा, तो पूर्ण वर्षभर असावा.
हं.
नेक्स्ट टॉपिक आहे आपलं हळदी कुंकू.
अगदी बरोबर.
तर हळदी कुंकू म्हणजे महिलांना एकत्रित आणण्याचं ते एकमेव साधन आहे.
हो.
तर आपण वर्षाच्या पहिल्या महिन्यापासूनच हळदी कुंकू करतो, म्हणजे वर्षभर आपण एकमेकांची साथ मिळत राहायला पाहिजे. आणि मला असं खास करून एक अजून एक महिलांना आव्हान करायचं आहे की आपण ठिकठिकाणी बघत आहोत की हळदी कुंकू हे फक्त आपण म्हणतो की सवाष्णीमध्येच राहायला पाहिजे, पण ही संकल्पना चुकीची आहे. मी ही संकल्पना मोडीस टाकून ह्या वर्षीपासून हा जो मकर संक्रांतीचा सण आहे हा मी विधवा बायकांमध्ये पण साजरा करण्यात येणार आहे. कारण की त्यांनी का मागे राहावं? ही परिस्थिती देवाने त्यांच्यावर आणलेली आहे, त्यांनी स्वतःहून त्यांच्यावर ओढवलेली नाही आहे. तर मी त्या महिलांना सुद्धा आवर्जून सांगते की तुम्ही कुठे मागे स्वतःला लेखू नका, तुम्ही स्वतः पुढे या आणि आपला पण हा सण आहे, आपण सुद्धा आनंद उत्सवात साजरा करूया. मी राधिका फाउंडेशनची संस्थापिका आज सगळ्यांना हे सांगू इच्छिते की लवकरात लवकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीच्या आतमध्ये एक दिवस आपण हा त्या महिलांसाठी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करणार आहोत.
वा वा. खरं तर मी तर म्हणेल की आजच्या मुलाखतीतला आणि राधिका फाउंडेशनच्या वतीने हा सर्वात आगळा वेगळा असा उपक्रम महिलांसाठी असणार आहे. आणि त्यांच्यासाठी जर बघायला गेलं तर ही समाधानाची कुठेतरी बाब असणार आहे की बाबा आमचा विचार कुठल्या तरी संस्थेनं आणि संस्थेच्या ज्या संस्थापिका अध्यक्ष आहेत चेतनाताई यांनी केलेला आहे, खूप समाधानाची बाब त्यांच्यासाठी असणार आहे. आणि मला तर वाटतं हे सगळं सर्व ठिकाणी सुरुवात तुमच्यापासून होते असं म्हणायला हरकत नाही. आणि सर्व स्तरातून सर्वच ठिकाणी अशा पद्धतीने जर उपक्रम राबवला गेला तर मला वाटतं जे हसू आपल्याला पाहिजे असतं, जे समाधान आपल्याला पाहिजे असतं, मग त्यांना का नको.
तर खूप छान उपक्रम आहे, खूप अ, त्याच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अ, आता शेवटच्या प्रश्नाकडे येतो मी.
हं.
खूप महिला आहेत की त्यांना खूप अडचणी आहेत.
हां.
त्याच्यानंतर अशा काही महिला आहेत त्यांना रोजगाराची गरज आहे. अशा काही महिला आहेत की त्यांना इतकं नैराश्य आलेलं आहे की ते जीवनच नकोसं झालेलं आहे, मला उभंच राहायचं नाही आहे.
हं. बरोबर आहे अगदी. हं.
परंतु आज आपल्यासारखी एक महिला रणरागिणी आणि एक आपली संस्था आज एवढ्या स्तरावरनं एवढ्या पद्धतीने काम करते म्हटल्यानंतर कुठेतरी तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे की बाबा एका नैराश्यात आपण बाहेर यावं, आपल्या परिवारासाठी, आपल्या स्वतःसाठी आपण उभं राहावं.
हं. हं. हो, बरोबर आहे.
नको त्या मार्गाला जाऊन किंवा नको त्या टोकाचं पाऊल उचलला जाऊन स्वतःचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. काय संदेश द्याल?
हो, बरोबर. अ, मी महिलांना एकच संदेश देऊ इच्छिते की कधीच आपण म्हणणार नाही की मी करू शकेल की नाही. तुम्ही पुढे व्हा, आपोआप मार्ग सापडेल. कारण की आपण एक पाऊल पुढे चालणार नाही तोपर्यंत आपल्याला वाट दिसणार नाही आणि आपण सूर्यप्रकाशामध्ये जाणार सुद्धा नाही. तर सगळ्यात पहिले मी महिलांना आपण सक्षमीकरणासाठी तर खूप काही करतच आहोत राधिका फाउंडेशनकडनं. त्याच पद्धतीने मी आणि माझं पूर्ण फाउंडेशन ह्यासाठी सहकार्य करत आहोत. आमच्या याच्या माझ्या फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यामध्ये पोलीसमधले पण आहेत, जशी राणी कासार आहे की ते वेळोवेळी पोलिसांच्या संपर्कामध्ये असते, ती सुद्धा त्यांच्यापर्यंत तुम्हाला त्या माध्यमातून काही जर असते तर ती सुद्धा तुम्हाला मदत करू शकते. काउन्सिलरसुद्धा माझ्याकडे आहे की तुम्ही नैराश्याकडे जात असणार ना तर जाऊ नका, तुम्ही आमच्या राधिका फाउंडेशनच्या ऑफिसमध्ये एकदा भेट द्या की जेणेकरून तुम्हाला इथे काउन्सिलिंगसुद्धा होईल. काउन्सिलरसुद्धा आमच्या ऑफिसमध्ये आहे, मग ते आध्यात्मिक पद्धतीने आहे आणि रेकी पद्धतीने सुद्धा आहे. मला खूप आनंद होतो आहे की या दोन्ही गोष्टींच्यासाठी आमच्याकडे दोन्ही व्यक्ती उपलब्ध आहेत. तर नक्कीच तुम्ही राधिका फाउंडेशनच्या ऑफिसला एकदा भेट द्या आणि तुमचे जेही काही प्रॉब्लेम्स असतील तुम्हाला एकाच ठिकाणी येऊन तुम्ही सोल्युशन्स तुम्हाला एकाच ऑफिसमध्ये येऊन मिळेल. त्यासाठी मी तुम्हाला माझा नंबर सांगत आहे, eight double six eight five three triple one nine. Repeat करते, eight double six eight five three triple one nine. कोणताही तुम्हाला कामाची गरज असेल किंवा तुम्ही नैराश्याकडे जात असेल तर ह्या नंबरवर संपर्क साधा, नक्कीच तुम्हाला समाधान मिळेल आणि तुम्ही हसत हसत घरी जाणार.
वा वा. खरं तर आपला कार्याचा आलेख इतका मोठा आहे की नक्कीच ते एका मुलाखतीमध्ये एवढं शक्य नाही आहे, कारण काम हे आपलं दोन हजार चौदा पासून सुरू आहे आणि आता दोन हजार चोवीस उगवलं आहे म्हटल्यानंतर याच्या पलीकडे देखील याच्यानंतर देखील हे काम सुरू असणार आहे आपलं. परंतु एकमेव अशी एक संस्था म्हणता येईल आणि संस्थापिका म्हणता येतील की त्या सगळ्यांसाठीच काम करत असतात, सगळ्याच विषयांवरती काम करत असतात आणि त्याच्यासाठी जर बघायला गेलं म्हणून त्यांना डॉक्टरेटसारखी पदवी मिळते आणि असंख्य पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे.
फक्त मुद्दा एकच आहे की बाबा आपण काय करत असतो, एखाद्या व्यक्तीला बघत असतो. जसं आज ही मुलाखत झाल्यानंतर खूप लोक त्यांना ऐकणार, खूप लोक त्यांना बघणार, परंतु मला जर काही अडचण असेल, काही समस्या असेल किंवा मला काही रोजगार हवा असेल किंवा अजून काही माझी शंका असेल तर त्यांना संपर्क करणं, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं आणि त्या पद्धतीने आपण मार्गक्रमण करत राहणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून thank you so much ma'am. तर त्या नवीन वर्षाच्या निमित्ताने आपल्याविषयी हो येतील.
म्हणूनच मी त्यांना माझा नंबर दिला आहे की जेणेकरून त्या माझ्या संपर्कात येतील.
येस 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 नक्कीच.
हं. हं.
खरं सगळे पदाधिकारी त्यांचे आणि त्यांच्याशी संपर्क साधू शकतात, पर्सनली त्यांच्याशी देखील संपर्क साधू शकतात. आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील ते नक्कीच व्यक्त व्हायला हवं, कारण व्यक्त होण्यासाठी मी तर म्हणेल नाशिकमध्ये श्री राधिका फाउंडेशन बौद्धिक संस्थेचा प्लॅटफॉर्म आहे सगळ्यांसाठी आणि त्याच्यातनं नक्कीच आपण आपला मार्ग काढू शकतो.
नक्कीच.
Thank you so much. आपण नवीन वर्षाच्या निमित्ताने व्यक्त झालात, हे सगळं आपलं कार्य आणि नवीन अजून ज्या काही संकल्पना ते देखील आम्हाला कळाल्यात. अशाच पद्धतीने आपलं कार्य चालत राहो, अशा पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
नक्कीच.
धन्यवाद.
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 Star twenty four fast न्यूजसाठी सुरेश चव्हाण सह दीक्षा सोनवणे, नाशिक.